जनता की बात, जनता के साथ।
कपडे गोडाऊनला भीषण आग. शहरातील सराफ गल्लीतील बोळीमध्ये कापड गोडाऊनला भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. कापड दुकान व्यापारी राजूभाई माखीजा अहमदाबादवाले यांच्या घराला सकाळी 10 वाजता अचानक आग लागल्याने घरातील संपूर्ण रेडीमेड कपड्याचा माल आगीत खाक झाला आहे. राजूभाई माखीजा रेडीमेड कपड्याचे होलसेल व्यापारी असून अनेक वर्षापासून ते व्यवसाय करत आहे. घरात लाखो रुपयांचा रेडीमेड कपडे असल्याने आगीने रौद्र रूप धारण केले असून नागरिकांच्या मदतीने 2 गॅस सिलेंडर बाहेर काढले असले तरी एका सिलेंडरचा स्फोट झाला असल्याचे बोलले जात आहे. रहिवासी परिसरात असलेल्या कपडे गोडाऊन हे बोळीत असल्याने अग्निशमन बंब घरापर्यंत पोहोचू शकत नाही. त्यामुळे आग विझवण्यासाठी अनेक अडचणींचा सामना करावा लागत असून सामाजिक राजकीय संघटनांचे कार्यकर्ते जीवाची पर्वा न करता एक तासापासून आग विझवण्याच्या शर्थीचा प्रयत्न सुरू आहे.
नंतर इथं नगरपालिकाचं जेव्हा फायर फायटर आलं, फायर फायटरच्या कुठल्याही कर्मचारीकडे ना बूट येत ना त्यांच्या सुरक्षेसाठी एकही नाही वस्तू. अशा परिस्थितीत हे लोक वरती चढून आग विझवतील, त्यांच्या जीवाला काही धोका झाला तर त्यांना जबाबदार कोण? नगरपालिका प्रशासनाने फायर फायटरवाल्यांना कमीत कमी gum shoes, hand gloves, helmet हे दिलं पाहिजे, एवढी रास्त अपेक्षा आहे. कारण की हे नसल्यावर ते जीव जवळ धोक्यात घालून जातात, त्यांच्या जीवाचं बरं वाईट झालं त्याला जबाबदार कोण? माझी नगरपालिका प्रशासनाला विनंती आहे का त्यांनी किमान फायर फायटरांना तरी त्यांचे ड्रेस द्यावे, त्यांना सुरक्षाचे इक्विपमेंट द्यावे, एवढी विनंती.
यहाँ ये भाई काम कर रही थी, ये काम करके गई तो मैं वहाँ माल बिखरेला, मैं जमालू नीचे करके, नीचे दुकान है तो हमारी थैलियाँ सी थी वहाँ पे।
हाँ.
उसने बोला भैया आग लग रही है ऊपर, तब मैं दौड़ा ऊपर। इतना ही मुझे ध्यान
आग कैसे क्या लगी, कुछ मालूम कह सकते हो आप?
मैं खा उसमें तो नहीं है।
नहीं, वो शॉर्ट सर्किट हुआ था शायद, शॉर्ट सर्किट से आग लगी ऐसा लगता है।
हाँ. अच्छा.
ऊपर तो कुछ नहीं था।
ये कितने का नुकसान होगा तुम्हारा ये?
ये तो सेठ जी को मालूम है।
पकड़ना मुश्किल।
Navapur live न्यूजसाठी प्रेमेंद्र पाटील, नवापूर.